कारण विकास म्हणजे दगड मातीचा विकास नाही, विकास म्हणजे ही उद्याची पिढी. हा पाया हा जर भक्कम केला आणि ह्यांना जर यांच्यातले डॉक्टर, वकील, I S आणि खऱ्या अर्थाने देशाचे मुख्य राज्याच्या मुख्यमंत्र्यापासून तर ज्याला जे आवडेल त्या क्षेत्रात आपण सर्वजण येणेरे गावामध्ये होत असलेला कार्यक्रम आहे शालेय विद्यार्थ्यांना त्यांच्या स्कूल बॅगचं वाटप. आणि स्कूल बॅग बॅगचं वाटप म्हटलं की मुलांना जास्त आनंद होतो आणि म्हणून या ठिकाणी संस्थेच्या श्री छत्रपती हायस्कूल येणेरे शाखेने देणगी दिलेली आहे. आणि ज्या वेळेला एखादी देणगी कोणाला देतो आपण, कारण या ठिकाणी आदरणीय व्यासपीठ आहे, सगळं सन्माननीय आपण सगळेजण आहात, सगळे दिग्गज आहेत. शेजारच्या गावचे सरपंच पण इथे आहेत, या गावच्या सरपंचांनी आपलं मनोगत वाटलं, मुख्याध्यापिका मॅडम इथे आहेत, शिक्षक ज्यांनी शाळा घडवण्यामध्ये अगदी सिंहापासून तर खारीपर्यंतचा वाटा घेतला तो प्रत्येक व्यक्ती सन्माननीय आहे. त्यामुळे आपण सगळ्या महिलांशिवाय काही होत नसतं, कारण छोटे छोटे बारकावे महिलांच्या लक्षात येतात, मोठं मोठं काम पुरुष आपल्या हाती करतात, तरुणांचा पण सहभाग असतो आणि त्याच वेळेला शाळा घडते. आणि मग या सगळ्याच्या वर कोणी कळस चढवत असेल तर ते म्हणजे या ठिकाणी शालेय व्यवस्थापन समिती आणि त्याचे अध्यक्ष यांचा प्रमुख सहभाग असतो. शिक्षकांना येणाऱ्या अडचणी किंवा त्यांच्या असणाऱ्या गरजा भागवण्यासाठी ग्रामपंचायतीकडे जाणं, ग्रामपंचायतीकडनं पंचायत समितीमध्ये जर जायचं आहे तर पहिलं पोस्टमॅनचं काम कुणाचं असेल आणि त्याच्याशिवाय होऊ शकत नाही ते म्हणजे मलगे भाऊसाहेब, की ज्यांनी खरोखरच काम चांगलं केलेलं आहे. गावात काय घडतंय, काय पिकतंय, सरपंच इतकं कष्ट घेतो आहे, पण त्या कष्टाला चीज येतं की ज्या वेळेला भाऊसाहेबाची जोड असते. आणि भाऊसाहेबाची जोड कधी भेटते की जेव्हा ज्येष्ठांना आणि तरुणांना आणि महिलांना विश्वासात घेऊन कुठलंही चांगलं कार्य हाती घेतलं जातं. आणि म्हणून या शाळेचा जिल्ह्यामध्ये नंबर यावा याच्यासाठी अट्टहास करणारे आणि अध्यक्ष चषकला आपण कसं पोचू याच्यासाठी अट्टहास करणारी ही येणेरेची शाळा आणि तिला मदतीचा हात अगदी सिंहाचा फंड मागितला तरी आपल्यापर्यंत पोहोचवला जाण्याची भूमिका घेऊन काम. आणि पै एक शाळा जी या परिसरात आहे ती म्हणजे सोलरयुक्त, मग नुसती शाळाच नाही तर अंगणवाडी देखील आपलीच आहे, आपल्या शाळेचा पाया आहे, त्याची देखील काळजी घेऊन सर्वांनी आपण काम केलेलं आहे. आपलं कौतुक करावं तेवढं थोडं. आज कारखान्याची वार्षिक सभा आहे आणि काही महिला तिथे रस्त्यावर उभ्या आहेत. आम्ही त्यांना म्हटलं आम्ही पाच मिनिटात येतो. त्याच्या आधी नगर परिषद आंदोलनाला बसली आहे, त्यांच्याकडे मागण्या ऐकण्यासाठी, त्यांना समजून घेऊन त्यांना देखील उत्तर देण्यासाठी आणि त्यांच्यासाठी पाठिंबा जाहीर करण्यासाठी आपण तिथे गेलो होतो. त्यामुळे मी जादाचा वेळ घेणार नाही, परंतु शाळेचं उल्लेखनीय कार्य ग्रामपंचायतीचं उल्लेखनीय कार्य ज्या वेळेला एखादा व्यक्ती आपण निवडून देतो, एखाद्या संस्थेचा चेअरमॅन निवडून देतो, त्यावेळेला खऱ्या अर्थाने त्यांची जबाबदारी असते ती सगळ्या आपल्या सहयोग्यांना बरोबर घेणं, कारण हा जगन्नाथाचा रथ आहे आणि तो कोणी एकल्याचं चलो काम नाही, तर त्याने त्याच्यासोबत असणाऱ्या सदस्यांना त्याच्यामध्ये सामावून घेणं. मग उपसरपंच असेल, सदस्य असेल आणि सदस्यांची महिला महिला जास्त सदस्य आहे, प्रत्येक गावात एक ती महिला सदस्य जादा आहे, म्हणून त्यांना सन्मान दिला, त्यांचं देखील ऐकलं की सरपंचाला आणि ग्रामसेवकाला काम करणं सोपं जातं आणि त्याला ऊर्जा लागते, उर्मी लागते. आणि म्हणून ती उर्मी ज्या आपल्या विभागात काय काय आहे ज्याला आपण पुढे नेणार आहोत, मग तुमचं महसूलचं असेल, तलाठी कार्यालय असेल, महिला बचत गट असेल, या ठिकाणी अनेक काम आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न, मग कृषी खातं असेल, जे जे काय असेल, वन विभाग असेल, या सगळ्यासाठी सतत लढा देत असताना सरपंचाला आपण पाहतो आणि प्रत्येक गोष्टीमध्ये शासनाच्या येणाऱ्या योजनांमध्ये पुढाकार असतो. आणि शाळा मागे राहता कामा नये या सगळ्या विकासामध्ये, कारण विकास म्हणजे दगड मातीचा विकास नाही, विकास म्हणजे ही उद्याची पिढी, हा पाया हा जर भक्कम केला आणि यांना जर यांच्यातले डॉक्टर, वकील, I S आणि खऱ्या अर्थाने देशाचे मुख्य राज्याचे मुख्यमंत्र्यापासून तर ज्याला जे आवडेल त्या क्षेत्रात मग तो जाऊ शकतो, क्रिकेटमध्ये जाऊ शकतो, एखादा वक्ता होऊ शकतो, असे शोधून जो त्याला घडवतो, ज्या मातीला आकार देण्याचं काम शिक्षक करतो, त्या शिक्षकाबरोबर पालक सुद्धा आता त्याच्यात उतरू लागले आहेत. आणि पालकांचं जर योगदान घेतलं आणि पालक सभा घेतल्या आणि त्यांना अजेंडे काढून बोलवलं तर निश्चितपणाने मी माझ्या गावात प्रयोग केलेला आहे. तर घरात का शेताकडे जाणारी लोक आहेत, पण घरातला मोठा भाऊ येईल, मोठी बहीण येईल, काकी येईल, काकू येईल, कोणीतरी येईल आणि आपल्या मुलाचं कुठे प्रगती कमी आहे तर त्यांची साथ घेतली तर निश्चितपणाने आपला आलेख उंचावल्याशिवाय राहत नाही. मुंबईकरांची साथ घेतली, जो आपल्यातून बाहेर गेलाय तर तो सुद्धा आपल्या गावाला दान केल्याशिवाय राहत नाही. मुली तेवढ्या प्रमाणात मुली सुद्धा सहयोग देतात, त्यामुळे गाव सर्वांचा सन्मान करते आणि म्हणून गावाच्या विकासामध्ये सतत आम्ही आहोत. परंतु येणाऱ्या काळामध्ये प्रत्येक कामामध्ये जो सरपंच ज्या पद्धतीने काम करतो आहे, मग स्मशानभूमी सुद्धा चांगली झाली पाहिजे, माझी शाळा चांगली झाली पाहिजे, माझी अंगणवाडी चांगली झाली पाहिजे, माझ्या इथे येणारा अतिथी देवो भव पाहिजे, म्हणून खूप छान पद्धतीने रस्ते झाले पाहिजेत. हे प्रत्येक सदस्यांच्या मागण्या आहेत, त्या मागण्या त्यांना निवडून दिलेले त्यांच्या पाठी लागतात. मी आपण जेव्हा निवडणुकीला उभं राहतो तेव्हा अजेंडा असतो आणि अजेंडा वापस जातो, हम हे करेंगे, वो करेंगे, वो करेंगे, परंतु निवडून आल्यानंतर खुर्ची मिळाली का सही करायला सुद्धा मशल घेऊन बिचारा शिपाई जातो दारोदारी. पण या गावात ती परिस्थिती नाही. आरोग्यापासून कोणतीही गोष्ट घ्या, परिपूर्ण करण्याचा प्रामाणिक प्रयत्न सगळ्यांनी केलेला आहे. म्हणून शाळा शाळा व्यवस्थापन या ठिकाणी मुख्याध्यापक, त्यांचे सर्व सहयोगी, या ठिकाणी ढोले सरांसारखे राज्यावर करणारा माणूस सुद्धा योगदान देतोय. विठ्ठलवाडी काय नेणे काय अजून कोणी वेगळं मानत नाही, म्हणून विठ्ठलवाडीचे सरपंच आता पण इथे बसले आहेत, तर मला सुद्धा हे तिकडे करायचं आहे. आणि म्हणून सगळ्यांनी मिळून तो चांगला गोड कार्यक्रम आज घेतलाय. आणि ज्या पद्धतीने आपल्याला ह्या संस्थेने मदत केली आणि या ठिकाणी आपण या दप्तरांचं वाटप करतोय त्याचा उपयोग निश्चितपणाने चांगल्या पद्धतीने आपण कराल आणि आपल्या शाळेचं नाव उंचीवर न्याल. आपला नंबर निश्चित लागेल अशा पद्धतीचं आपलं कार्य आहे. तो लावताना निश्चित जे काही निकष आहेत त्याच्यात आपण कुठेही कमी पडणार नाही याची काळजी आपण घेतलेली असेल. कारण सुशीलाताई डुंबरे त्या देखील माझ्याकडे आल्या होत्या, मला भेटल्या, म्हटल्या ताई कळस कधी चढेल, तुम्ही कार्यक्रमाला या आणि आमची शाळा तेवढी पहा. म्हणजे प्रत्येकाला आत्मीयता आहे आणि ती फार महत्त्वाची आहे.